मनोरमा येथील भाषणात ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी नरेश म्हस्के यांच्यावर घेतले तोंडसूख. नरेश म्हस्के यांना मी जवळून ओळखतो, आयुष्यभर शकुनीमामा. एकनाथ शिंदे आणि शिवसेनेची जास्त वाट लावणारा हा म्हस्केच आहे. नरेश म्हस्के या व्यक्तीला मी अत्यंत जवळून ओळखतो, आयुष्यभर त्यांनी शकुनीमामाचे काम केले आहे. त्याच भूमिकेत ते राहिले आहे. शिवसेना आणि भविष्यात एकनाथ शिंदे यांची जास्त वाट लावणारा हाच नरेश म्हस्के आहे. त्यावेळी सतत धर्मवीर आनंद दिघे यांच्या विरोधात भूमिका म्हस्के घ्यायचा, असा थेट आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला. राजन विचारे यांच्या प्रचारासाठी ठाण्यातील मनोरमा नगर या ठिकाणी प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी चव्हाण बोलत होते. नरेश म्हस्के हा माझ्या नंतरचा नगरसेवक आहे. धर्मवीर आनंद दिघे हे गेल्यानंतर यांच्याकडे संपत्ती कशी आली? हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या जीवनावर यांनी पैसे कमवले आहेत, असा टोला देखील विक्रांत चव्हाण यांनी लगावला. ज्यांनी शिवसेना चोरली, पक्ष चोरला त्यांना कायमचे तडीपार करा आणि राजन विचारे या सच्चा शिवसैनिकाला विजयी करा, असे आवाहन यावेळी चव्हाण यांनी केले.
अस्मिता, मराठी माणसाची अस्मिता, हिंदुत्वाची अस्मिता आणि सर्वात महत्त्वाचं ते बाळासाहेब ठाकरेंचे खरे पुत्र आहेत, असली पुत्र आहेत. आणि शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केली. काल आम्ही एकाच वाक्यात फक्त सांगतो की काल आम्ही काही टीव्हीवरती बाईट्स ऐकल्या की नरेश म्हस्के हे असली शिष्य आणि नकली शिष्य, तर मी त्याचा एक साक्षीदार आहे. लहानपणापासून माझा जन्म ठाण्यात झालेला आहे. ह्या ठिकाणी मी पाहिलंय कोण जवळ होतं. जोपर्यंत दिघे साहेब जिवंत होते तोपर्यंत नरेश म्हस्के तर कुठे दिसलाच नाही या ठिकाणी. फक्त राजन विचारे, नंदकुमार शेडगे, मग ती जी मंडळी पोरं असतील, किशोर पांग्या, टेंबे नाक्यावरची जेवढी सुधीर कोकाटे बिकाटे ती असायची आणि ते सेना चालवायचे दिघे साहेबांबरोबर. अहो दिघे साहेब असताना साहेब यांची हिंमत नव्हती यांच्याकडे गाड्या घ्यायची किंवा यांच्याकडे. आज यांच्याकडे 4-4 5-5 मर्सिडीज, करोडो अब्जो रुपयाची संपत्ती, लाखो करोड रुपयाची कोणाच्या जीवावर आली? दिघे साहेबांनंतर उद्धव ठाकरेंच्या जीवावरती आली. ठाकरे साहेबांनी दुर्लक्ष केलं. उद्धव ठाकरे साहेबांनी मोठं मन दाखवलं, अरे जाऊ दे मरू दे, आपले कार्यकर्ते पैसे कमवतायत कमवू द्या. नाहीतर दिघे साहेब असताना कोणही एवढा हे नव्हता, तुम्हाला सांगतो. आणि विचारे साहेब आम्ही स्वतः बघितलंय, राजन विचारे अत्यंत जवळचे होते.
या ठिकाणी अत्यंत जवळचे विचारे साहेब आणि ह्याचे साक्षीदार आम्ही आहोत. प्रत्येक गोष्टी दहीहंडी असेल, नवरात्र असेल, या ठिकाणी विचारे साहेब असायचे आणि त्यामुळे विचारे साहेबांची या ठिकाणी जी हे आहे, काय म्हणतात, स्टेटस आहे, ते सांगण्याची गरज नाही. ही वेळ नाही ना. तुम्ही इतके दिवस पैसे कमावले उद्धव ठाकरेंच्या जीवावर, मग तेव्हा का नाही बोललात तुम्ही उद्धव ठाकरेंनी संपत्ती विचारली म्हणून? आज इलेक्शनच्या तोंडावरती केवळ मतदारांना भडकवण्यासाठी किंवा या ठिकाणी, आणि सर्वात महत्त्वाचं, दिघे साहेबांचा सुपुत्र या ठिकाणी पुतण्या या ठिकाणी एवढा गरीब आहे, बघा तो धावपळ करतोय या ठिकाणी, त्याच्याकडे पैसे नाहीत, यांच्याकडे पैसे कुठून आले हो? शिवसेनेच्या जीवावर आले ना, उद्धव ठाकरे साहेबांच्या जीवावर आले ना, बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर आले ना यांच्याकडे पैसे, कोणाच्या जीवावर आले यांच्याकडे पैसे? हे सगळे म्हणजे मराठी माणसाला यांनी श्रीमंत नाही केलं. दिघे साहेब मराठी माणसांना, गरीबातल्या गरीब मराठी माणसाला घेऊन वरती चालायचे दिघे साहेब. दिघे साहेबांनी अनेकांना नगरसेवक केले, शेंदूर फासला दगडांना या ठिकाणी. दिघे साहेबांनी सगळ्यांनाच या ठिकाणी समान वागणूक दिली. आणि त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सांगतो की येत्या 20 तारखेला काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी रस्त्यावरती उतरून आपापल्या भागामध्ये मशाल, जी रात्रीत उजेड दाखवणारी मशाल आहे, तिच्यावरती बहुसंख्य लोकांना या ठिकाणी प्रेरित करून स्वतः बाहेर काढून तुम्ही जास्तीत जास्त मताधिक्यांनी दिघे साहेबांच्या या खऱ्या शिष्याला मशाल या चिन्हावरती आपण बटन दाबून विजयी करायचा आहे. आणि ज्यांनी गनिमी कावा करून डुप्लिकेटगिरी करून, गनिमी कावा त्यांना शोभत नाही, कारण का तो शिवाजी महाराजांचा होता आणि शिवाजी महाराज आराध्य दैवत होते. चोरून ज्यांनी हे शिवसेनेचं चिन्ह घेतलेलं आहे त्यांना आपल्याला कायमचं या ठाण्यामधून तडीपार करायचं आहे व तुम्हाला आम्हाला सामान्य जनतेला, कारण नरेश म्हस्के ही व्यक्ती अशी आहे, मी तिला जवळून ओळखतो, आयुष्यभर शकुनी मामा, आयुष्यभर त्या एकनाथ शिंदेची जास्ती वाट जर कोणी लावली असेल शिवसेनेची या ठाण्यात, जास्ती वाट जर कोणी लावली असेल तर नरेश म्हस्केने. नरेश म्हस्के माझ्यानंतरचा नगरसेवक आहे. भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये ज्यावेळेस तो होता तेव्हा आम्ही NSUI मध्ये होतो आणि सतत दिघे साहेबांच्या विरोधातली तो भूमिका घ्यायचा, राज ठाकरेंच्या बरोबर तो असायचा आणि दिघे साहेबांना एक ॲलर्जी होती जो जास्ती शायनिंग करेल अशा लोकांची. तुम्हाला माहिती आहे का, दिघे साहेब नेहमी हे सामान्य कार्यकर्त्याला, गरीब कार्यकर्त्याला वरती आणायचा प्रयत्न करायचे. या ठिकाणी स्वतः जिथे दिघे साहेब बसतील या ठिकाणी तिथे दिघे साहेबांचा उमेदवार निवडून आलाच पाहिजे. समोर कितीही वलदंड व्यक्ती असला तरी दिघे साहेबांचा चेहरा बघितल्यावर मतदार आणि कार्यकर्ते दुसऱ्याला बघायचे नाहीत. आणि म्हणून राऊत साहेब आपण या ठिकाणी आलेले आहात, प्रियंकाजी आपण या ठिकाणी आलेले आहात. खऱ्या अर्थाने आमचं भाग्य आहे राऊत साहेब आपण या ठाण्याला आपले पाय लागले.
आपली तोफ या ठिकाणी धडाडली पाहिजे. नॅशनल लेवलचे जेवढे विषय आहेत, नॅशनल लेवलचे जेवढे विषय आहेत, बेरोजगारी, भ्रष्टाचार वगैरे, त्याच्यावरती प्रियंका दिदी आणि राऊत साहेब बोलतील. मी आज तुमच्याकडनं एवढंच वचन घेतो की आपण सर्वांनी एकत्र राहून मानपान विसरून राजन विचारे जे आहेत आपले, त्यांना यंदा तिसऱ्यांदा मंत्री व्हायला केंद्रावरती पाठवायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.